ते मातशें बरे करचें कित्याक पर्यटन खूप लोक येतात आणि सगळ्यांना त्याचा फायदा जावचो आयज गाडयेचें सादारणशें काम करतो जाल्यार पंचवीस तीस वयता लोकांचे पयशे वाटावतले आणि गरमेंटन हे काम केले हे बाबा काम आमचं सरकार आता त्यांचे काम केलं एक एप्रिशिएट जाता बरे दिसतलें हां तेका शबासी दिवपाकूय आमकां मेळटा न मोस्टली आता कोरगाव गावडे वाड्यावर सर रस्त्याचे ते खच्या झाला त्याचे कोरगावची बॉर्डर सोमतीच हरमला त्या हळद करत त्यांच्या घराकडे जर पोशीत झाल्या शा समकेच रस्ते इतकं उदक घाण उदक आमच्या आता भूमिका मंदिर असा त्या भूमिका मंदिराकडून वयलो रस्ता हा तो झाडून घालपा तो खातीर खातले आणि किती त्यांचे झाले खबर ना ते गेले परतून असलेलो रस्तो पाड जालो वाड लागल्या सारखी गाडयो खो खो येतात आमच्या गाड्यां आ, त्रास जाता गव्हर्मेंटान हेचेर लक्ष घालचे कित्याक बाकीचे ना आमच्या पंचायतीचे तरी थोडेफार काम करचे लोक येतात इलेक्शनाक उबे रावता वीस वीस तीस तीस लाख रुपया दिवस दोन ह्यांना तेंकां दिता त्यांच्या परस काम करून करपाक मातशी उमेद येतली नमस्कार माझे नाव नरेश कांबळी हा कोरगांवचो नागरीक एक आव... मनोगत व्यक्त करता जे आमच्या सध्या गावां जव गोन दिसतं ते आम्ही भायर भोंवता गाडी घेऊन आमच्या सरकाराचेर सरकारचे खूप असे आशेन की प्रमोद सावंतान फाटल्या इलेक्शनाकूय एकदा आमच्या कोरगांव ते स्कुलान सांगलेले त्यांना बाबू की पंदरा दिसा भितर खड्डे आहा ते साफ जातले म्हणून लोक हसले बीत खड्डे कोणते बाबू काय आणि ते असले बीत तो पण तो वेगळा प्रश्न पण थोडे थोडे पॅच केले त्यांच्यानी ना असे ना त्याच्या उपरांत परतून रस्ते केले आणि परतून सायडिच पाईपलाईन बी घातल्यो परतून रस्तो डॅमेज झाला काम करता असताना गव्हर्नमेंट काम करता पण पर परतून ते दुसरे काम करता ते डॅमेज जाता अशा टायमार गोरमेंटान मास्टर प्लानान ते मग काम जाय आमकां बी जे पी सरकाराचेर खूप आशा की ते कितें तरी करतले म्हणून पूण तितले अपेक्षित काम दिसना कित्याक आता फोड्या ते सायडीन वाळपय ते सायडीन शिरोड्या ते सायडीन सगळे रस्ते बरे तुळतुळीत तूर आहात पण आमच्या पेडण्या आणि या साईड बीच लाईड साईड बी साईड ती सगळे रस्ते पिड्यार गाडयेचे काम केले न गाडी विकपायची कशी दिसता काम एक तीस पस्तीस हजार काम केले का परतून चार दीस बरी परतून गाडयो जातात ते बॉल्साक परवडाना गाडयो सारखी दुरुस्त कारण किती तर रस्ते उपकार करून गरमेंटानं मनोगत जे आहात ते पर्यंत पवार प्रयत्न करता नमस्कार हा गुरुदास पांडे परत परत, परत एक रस्त्या आमच्या पारशातले जे चाळण झालेली असा रस्त्यांची पारशात जर सामकी चाळण झालेली असा आणि हे रस्ते तर आमकां जायना चलपाक सायडीच्यान जायना अशा प्रकारचे हे रस्ते आमकां परत परत पळोवचे पडटा गेल्या फावटी चवथीक आम्ही सांगलेले परत चवथ झाली आता तुमचे दिवाळी लागी हे रस्ते आमचे तसेच हा अजूनही आमकां त्रास हे भोगुचेच पडतात आणि पारशात गावात किती रस्त्या असो तुम्ही म्हाका काय कळना आज मोर्जेच गेले जे तुम्ही पण पळ शकता की, रस्ते ता तेंचे रस्ते की हे रस्ते चालू आहात थं आणि त्यांचे रस्ते थं चालू सी सीएमन हालीच सांगला की सात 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 आठ दिसा भर आम्ही हे जे रस्ते जे आहात फोंडकुलां असा पडलेली असा ती आम्ही पॅचींग करतले म्हणून तरी सुद्धा ही अजूनपर्यंत पॅचींग तसेच हे फोंडकुलां तशीच असा पॅचींग करूक ना हे रस्तो आमचा पारशासून सुरू झाला तो कोरगावसून हेटेन काय तसेच रस्ते आमचे तसेच आहात कोरगाव त्याला पिढ्या रस्ते झालेले असा तेची तिका चाळण झालेली असा आणि कोरगाव तुमचे तुम्हाला खबर असेल त्याची चाळण झालेली असा आज आम्ही पारश्सून जर तुम्ही हॉस्पिटलाकडे वयता हॉस्पिटलाकडे वय थरही फोडकुलां पडलेले असा लोकांना चल चलोव जायना लोकांचे सगळे रस्ते थंसर पळव पय पेशंट जर जाल्यार थंय सारखे पावना हॉस्पिटलात अशा प्रकारचे रस्ते जे असा ते आम्ही पाचशात आमच्या हांगा लाभलेले असा सीएमात हेतून लक्ष घालपाचो कित्याक तेंच्यांनी हालीच तेंच्यांनी सांगलें की सात आठ दिवसांनी ही जे रस्ते आहात ते तुमचे सगळे पॅचींग करून आम्ही देतले म्हणून पण अजूनपर्यंत हे झाले ना आता दिवाळी देखली तरी सुद्धा रस्ते तसे दहा मागता कन्सर्न डिपार्टमेंटाकडे पीडब्ल्यू डी कडे आणि सीएमकडे की बेगीतल्या बेगीन हे जे रस्ते हा ते पॅचींग करून दिवचे बेगीतल्या बेगीन करूचे आणि जे व्हायडनिंग बीन चालू असा काम ते स्टॉप दवरून जे पॅचींग असा ते फोंडकुलां जे असा ती पॅचींग करून दिवचे आणि सुरळीत रस्ते चलोवपाक तुम्ही दिवचे